नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी महाराष्ट्रातून वाहणारी गोदावरी नदी प्रणाली संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण नदीचा स्थान व विस्तार, तिच्या उपनद्या, संगमस्थळे आणि काठावरील धरणे बघणार आहोत. मित्रांनो, गोदावरी नदी भारतातील दुसरी सर्वात लांब नदी आहे. पहिल्या नंबरवर असलेल्या गंगा नदीने गोदावरीला मागे टाकले आहे. गोदावरी नदीचा सर्वात मोठा भाग दक्षिण भारतात आहे, म्हणून तिला दक्षिण गंगा सुद्धा बोलले जाते. गोदावरी नदीचा उगम अरबी समुद्रापासून ऐंशी किलोमीटर अंतरावर होतो. सह्याद्री पर्वतामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर जवळील ब्रह्मगिरी पर्वतामध्ये गोदावरी नदी उगम पावते. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. या नदीच्या प्रवाहाची दिशा पश्चिमेकडून पूर्वेस व आग्नेय दिशेस आहे. ही नदी महाराष्ट्रातून तेलंगणामध्ये प्रवेश करते. त्यानंतर छत्तीसगड, पुढे आंध्र प्रदेशमध्ये वाहून बंगालच्या उपसागरात जाऊन प्रवेश करते. पण बंगालच्या उपसागरात प्रवेश करण्याआधी जी गोदावरी नदी आहे ती उत्तरेला गौतमी गोदावरी आणि दक्षिणेला वशिष्ठ गोदावरी यामध्ये तिचे विभाजन होते. त्यामुळे तिथे अतिशय सुपीक डेल्टा तयार होतो. जशी जशी नदी समुद्रासारख्या पाण्याच्या जवळ येऊन मिळते तेव्हा नदीसोबत वाहून आणलेला गाळ साचतो. हळूहळू त्रिकोणी आकारात डेल्टा तयार होतो. आता हे डेल्टा आणि एस्चुरी हे दोन शब्द आपल्याला नदीचा अभ्यास करताना रिपीट होतीलच. यांचा फरक अगदी सोप्या भाषेत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की समजून घेऊया. आणि मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा, गोदावरी आणि कृष्णा नदीचा डेल्टा प्रदेश हा भारताचा तांदूळ बाऊ म्हणून ओळखला जातो. आंध्र प्रदेश राज्यासह छत्तीसगडला देखील भारताचा तांदूळ वाडका बोलले जाते. या गोदावरी नदीची एकूण लांबी चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. त्यापैकी महाराष्ट्रातील एकूण लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे, ज्यातून अठ्ठेचाळीस टक्के ही गोदावरी नदी महाराष्ट्रातच वाहते. त्र्यंबकेश्वरमधून उगम झाल्यानंतर ही नदी काही जिल्ह्यांमधून वाहते. आता ते कोणकोणते जिल्हे आहेत बघूया. तुम्हाला सांगायचं झालं तर मित्रांनो, मुख्य गोदावरी नदी ही महाराष्ट्राच्या आठ जिल्ह्यांमधून वाहते. सर्वात पहिला येतो नाशिक जिल्हा, तो येणारच कारण गोदावरीचा उगमच इथं झालेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर तुम्हाला बघायला मिळेल. अहिल्यानगरच्या वरती तुम्हाला छत्रपती संभाजीनगर दिसेल. पुढे गेल्यानंतरून अहिल्यानगरच्या बाजूला असलेला हा बीड जिल्हा आणि बीडचा वरचा जिल्हा जालन्यातून गोदावरी नदी वाहते. त्यानंतरून परभणी, नांदेड तुम्हाला पाहायला भेटेल. नांदेडच्या पुढे धर्माबाद हे एक ठिकाण आहे, तिथून महाराष्ट्राच्या बाहेर गोदावरी नदी पडते आणि पुढे जाऊन गडचिरोलीमध्ये म्हणजेच महाराष्ट्रात गोदावरी नदी प्रवेश करताना दिसते. हे तर झाले राजकीय क्षेत्र गोदावरीचे, जे टोटल आठ जिल्ह्यांमधून वाहते. आयोग असे पण प्रश्न विचारतो, कोणती नदी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन परत महाराष्ट्रात प्रवेश करते? तर मित्रांनो, ती नदी आहे गोदावरी. आणि हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, अशा एकूण तीन नद्या आहेत. एक आहे तापी, दुसरी गोदावरी आणि तिसरी मांजरा. या नद्या महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन परत प्रवेश करतात महाराष्ट्रात. यांना महाराष्ट्रातून दोनदा वाहणाऱ्या नद्या सुद्धा बोलले जाते. मित्रांनो, आता आपण गोदावरीच्या काही महत्त्वाच्या असलेल्या उपनद्या रफलाईन काढून सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. गोदावरी ही उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून येऊन मिळणाऱ्या उपनद्यांपासून बनलेली आहे.
तर उत्तरेकडून मिळणाऱ्या उपनद्यांना आपण गोदावरीच्या डाव्या बाजूच्या नद्या बोलणार आहोत आणि दक्षिणेकडून येणाऱ्या उपनद्यांना आपण उजव्या बाजूच्या नद्या बोलणार आहोत. चला तर मग बघूया सुरुवातीला गोदावरीच्या डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या. सुरुवातीला डाव्या बाजूच्या उपनद्यांमध्ये गोदावरीची पहिली उपनदी जी नाशिक जिल्ह्यातील आहे, तिचे नाव आहे कादवा नदी. तिचा उगम आणि प्रवास दिंडोरी तालुक्यातून होतो. दुसरी प्रमुख नदी छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात उगवते. अजिंठा डोंगररांगांच्या टेकड्यांवरून वाहत जाते. तिचे नाव आहे शिवना नदी. नाशिकच्या निफाड तालुक्यातून अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यात शिरलेली गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नैसर्गिक सीमा आहे. छत्रपती संभाजीनगरमधून अजून एक उपनदी वाहते, तिचे नाव आहे दक्षिण पूर्णा, जी पुढे बुलढाणा जिल्ह्यातून वाहत जाऊन परभणी जिल्ह्यात प्रवेश करते आणि गोदावरी नदीला जाऊन मिळते. दुधना नदी ही दक्षिण पूर्णाचीच उपनदी आहे, जालना जिल्ह्यातून, आणि बाकीचा प्रवाह परभणी जिल्ह्यातून वाहतो. गंगाखेड तालुका हा महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यात गोदावरी नदीच्या काठावर वसलेला आहे. हे गाव दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते आणि हे गाव संत जनाबाईंचं जन्मस्थान म्हणूनही प्रसिद्ध आहे. पुढे बुलढाणा जिल्ह्याच्या अजिंठा डोंगर रांगेत पैनगंगा नदी उगम पावते. पुढे ती यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांच्या सरहद्दीवरून वाहत जाऊन यवतमाळ जिल्ह्यात वर्धा नदीस मिळते. ही वर्धा नदी गोदावरी नदीचीच उपनदी आहे. ही वर्धा नदी मध्य प्रदेश राज्याच्या बैतूल जिल्ह्यात उगम पावते, जी पुढे महाराष्ट्रातल्या अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातल्या सरहद्दीवरून वाहत जाते. वर्धा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात वाहते म्हणून तिला वर्धा नदी असे बोलतात. पैनगंगा नदी वर्धा नदीला उजवीकडून मिळते. मध्य प्रदेशमधली अजून एक नदी गोदावरीची उपनदी आहे, जी शिवनी जिल्ह्यातून उगम पावते. तिचे नाव आहे वैनगंगा नदी. ती खाली दक्षिणेकडे जवळपास पाचशे ऐंशी किलोमीटर प्रवास करत येते आणि महाराष्ट्रात गडचिरोली जिल्ह्याजवळ वर्धा नदीत मिसळते. वर्धा वैनगंगा यांचा संगमानंतरचा प्रवाह पुढे ज्या नदीतून वाहतो तिला बोलतात प्राणहिता नदी. गडचिरोली जिल्हा व आंध्र प्रदेश राज्य यांच्या सीमेवरून दक्षिणेस वाहत जाऊन गोदावरीला प्राणहिता नदी मिळते. त्यानंतर इंद्रावती नदी. या नदीचा उगम ओडिसा राज्यात होतो. पुढचा प्रवाह छत्तीसगडमध्ये वाहत जाऊन आपल्या गोदावरी नदीला येऊन मिळतो. पुढची आहे साबरी नदी. आंध्र प्रदेशात जाण्यापूर्वी आणि गोदावरी नदी सामील होण्याआधी छत्तीसगड आणि ओडिसा राज्यांमध्ये सीमा तयार करत असते ही साबरी नदी. मित्रांनो, या गोदावरी नदीच्या छोट्या मोठ्या खूप उपनद्या आहेत, ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मी इथे सांगितल्या आहेत. तुमच्या माहितीमधील असलेली एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करू शकता. आता गोदावरी नदीच्या उजव्या बाजूने असलेल्या दक्षिणेकडील महत्त्वाच्या उपनद्या बघूयात. नाशिक जिल्ह्यातील उजव्या तीराने मिळणारी नदी आहे दारणा. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, नाशिक, निफाड या तालुक्यातून वाहत जाऊन पुढे दारणा सांगवी येथे गोदावरीस विलीन होते. नाशिकच्या खाली अहिल्यानगर जिल्ह्यामधून प्रवरा नावाची उपनदी वाहते, जी अकोले तालुक्यातून उगम पावते.
पुढे प्रवराला मुळा, आडला, माळुंगी या उपनद्या येऊन मिळतात आणि असा प्रवरा संगम गोदावरीस विलीन होतो. पुढे बीडच्या पातोडा तालुक्यात जी नदी उगम पावते ती सिंदफणा नदी. बीड जिल्ह्यामधूनच बिंदुसरा नदी सिंदफणाला येऊन मिळते. ही सिंदफणाचीच उपनदी आहे. पुढची उपनदी जी बीड जिल्ह्याच्या पातोडा तालुक्यातून बालघाट डोंगररांगेत उगम पावते ती आहे मांजरा नदी. बीड, धाराशिव, लातूर असा महाराष्ट्राचा प्रवास करून ती कर्नाटक राज्यात जाते आणि नंतर तेलंगणा राज्यात फिरून माघारी येऊन महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात गोदावरी नदीला मिळते. मन्याड, लेंडी, तेरणा, कारंजा या मांजराच्या उपनद्या आहेत. मित्रांनो, आपल्याला गोदावरीच्या उपनद्या माहिती आहेतच, तर या उपनद्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून वाहून येतात. मग गोदावरी नदीला नेमके कोणत्या ठिकाणी येऊन मिसळत असतील त्या उपनद्या आणि गोदावरीचे संगमस्थळे बघूयात. सुरुवातीला गोदावरीच्या उजव्या बाजूने असणाऱ्या उपनद्यांची संगमस्थळे माहिती करून घेऊया. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात असलेले दारणा सांगवीजवळ दारणा उपनदी गोदावरी नदीला येऊन मिळते. प्रवरा उपनदी व गोदावरी नदीचा संगम अहिल्यानगरमधील नेवासापासून जवळ असलेल्या टोके या गावी झाला. प्रवरा नदीला अमृतवाहिनी सुद्धा बोलले जाते. सिंदफणा उपनदी बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील मंजरथ गावाजवळ गोदावरीस येऊन मिळते. मांजरा व गोदावरी नदीचा संगम नांदेड जिल्ह्यातील कुंदलवाडी गावाजवळ होतो. आता डाव्या बाजूने असणाऱ्या उपनद्यांची संगमस्थळे बघूयात. कादवा व गोदावरी नदीचा संगम नाशिकच्या निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर इथे होतो. शिवना उपनदी छत्रपती संभाजीनगरमधील धारेगाव येथे गोदावरीत जाऊन मिळते. मित्रांनो, हे धारेगाव संगमस्थळ मी खात्रीपूर्वक सांगू शकत नाही. तुमच्या माहितीमध्ये असेल तर कमेंट्समध्ये नक्की सगळ्यांसोबत शेअर करा शिवना आणि गोदावरीचा संगम. दक्षिण पूर्णा उपनदी जी छत्रपती संभाजीनगरमधून उगम पावते तिचा गोदावरीशी संगम परभणीतील जांभूळबेट इथे येऊन होतो. पेनगंगा व वर्धा नदीचा संगम यवतमाळमधील जुगातजवळ होतो. नंतर हाच पेनगंगा वर्धा नदीचा एकत्रित प्रवाह वैनगंगा नदीला गडचिरोलीतील चपराळ गावाजवळ मिळतो आणि या तीन नद्यांचा संगमानंतरचा प्रवाह प्राणहिता नावाने पुढे जाऊन गोदावरी नदीस गडचिरोलीजवळील सिरोंचा गावाजवळ येऊन मिळतो. मित्रांनो, आता आपण गोदावरी नदी खोऱ्यातील तिच्या उपनद्यांवर महत्त्वाची असलेले धरणे बघूयात. ही धरणे गोदावरी नदीचे पाणी जिरवण्यासाठी बांधण्यात आलेली आहे. पहिले गोदावरी नदीवरील धरण येते ते गंगापूर धरण, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण. नाशिक जिल्ह्यातील गंगापूर येथे त्र्यंबकेश्वरला उगम पावणाऱ्या गोदावरी नदीवर आहे. आणि हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, नाशिकच्या गंगापूर गावाजवळ सोमेश्वर नावाचा धबधबा आहे. दुसरे नाशिकमधील कादवा नदीवर नांदूर मधमेश्वर धरण आहे. गोदावरी कादवा नदीच्या संगमस्थळावर हे दगडी धरण बांधण्यात आलेले आहे.
निफाड तालुक्यात नांदूर मधमेश्वर हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध अभयारण्य देखील आहे. हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ ठरले आहे नांदूर मधमेश्वर पाणथळ जागा. आणि कादवा नदीवर आणखी धरणे आहेत, त्यांची नावे आहेत करंजवन धरण, पालखेड धरण. पुढे शिवना नदीवर अंबाडी धरण आहे, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात आहे. गोदावरीवर असलेले पुढचे जायकवाडी धरण, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी आहे. पैठण गोदावरी नदीच्या काठावर आहे. या धरणाच्या जलाशयाचे नाव नाथसागर आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासामध्ये या धरणाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या ठिकाणी वीज निर्मिती प्रकल्प असून वीज निर्मितीत वापरले जाणारे पाणी पुन्हा धरणात लिफ्ट करण्याचा प्रयत्न हा एकमेव प्रयोग या धरणाच्या ठिकाणी केला गेलेला आहे. नंतरचे दक्षिण पूर्णा नदीवरील येलदरी धरण, जे परभणी जिल्ह्यातील जिंतूर इथे आहे. या धरणाचा उद्देश सिंचन आणि जलविद्युतसाठी वापरला जातो. या नदीवर सिद्धेश्वर नावाचे आणखी एक धरण आहे. अहिल्यानगरमधील प्रवरा उपनदीवर असणारे भंडारदरा धरणाचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे असे नामकरण करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, यापूर्वी विल्सन धरण असे देखील बोलले जात होते. विल्सन धरणाच्या जलाशयास आर्थर लेक म्हटले जाते. प्रवरा नदीच्या पायथ्याशी मिळतो. या तलावाला लेक आर्थर हिल किंवा भंडारदरा लेक म्हणूनही ओळखले जाते. प्रवरा उपनदीवर रंधा गावात रंधा फॉल्स म्हणून धबधबा प्रसिद्ध आहे. विल्सन डॅमवरच एक मोठा गोलाकार धबधबा असून त्याच्या छत्रीसारख्या आकारामुळे त्याला अम्ब्रेला फॉल असे म्हणतात. हा अम्ब्रेला फॉल केवळ जुलै ते ऑक्टोबर महिन्यातच पाहायला मिळतो. अहिल्यानगरमधील राहुरीजवळ मुळा नदीवर मुळा नावाचे सुद्धा धरण आहे. पुढचे धरण बघूयात. माजलगाव धरण, जे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवर बांधले गेलेले आहे. सिंचन व जलविद्युत निर्मितीसाठी हे धरण बांधण्यात आलेले आहे. गोदावरी नदीवर असलेले विष्णुपुरी धरण मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात आहे. हा आशिया खंडातील सर्वात मोठा उपसा जलसिंचन प्रकल्प म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, या धरणाला शंकर सागर नावाने सुद्धा ओळखले जाते. हे नाव कसे दिले गेले तर या प्रकल्पाची कल्पना होती ती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत श्री शंकरराव चव्हाण. म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्रातील सरकारने जलाशयाचे नाव शंकर सागर जलाशय असे दिले गेले. मित्रांनो, पुढचे श्रीराम सागर धरण, ज्याला पोचमपाडू धरण सुद्धा बोलले जाते. हे भारतातील तेलंगणा राज्यातील गोदावरी नदीवर असलेले एक महत्त्वपूर्ण सिंचन आणि जलविद्युत धरण आहे. धरणाच्या जवळ असलेले पोचमपाडू वन्यजीव अभयारण्य हे लोकप्रिय पर्यटन आकर्षणांपैकी एक आहे. मित्रांनो, अशी आणखी काही छोटी मोठी धरणे गोदावरी नदीवर आहेत. तुम्हाला माहिती असतीलच तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.